पुण्यातील बावधानमध्ये आज 2 ऑक्टोबर 2024च्या सकाळी 6:45च्या सुमारास हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली. या घटनेमध्ये नौदलाच्या निवृत्त अधिकाऱ्यासह तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती कळतीये. धुकं असल्यामुळे बराच वेळ हेलिकॉप्टर आकाशात घिरट्या घेत होतं, त्यानंतर ते जमिनीवर कोसळलं. घटनेची माहिती मिळताच हिंजवडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पुढील तपास सुरू केलेला आहे. याच हेलिकॉप्टरच्या दुर्घटनेविषयी एक नवीन अपडेट सध्या समोर येते, ती म्हणजे या हेलिकॉप्टरने राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार sunil tatkare हे प्रवास करणार होते, अशी माहिती सध्या सांगण्यात येते. क्रॅश झालेल्या या हेलिकॉप्टरने पुण्यावरून मुंबईतील जुहूच्या दिशेने जाण्यासाठी आज सकाळी ऑक्सफर्ड गोल्फ क्लब हेलिपॅडवरून उड्डाण घेतलं होतं. मात्र उड्डाणानंतर काही वेळ हेलिकॉप्टरने आकाशात घिरट्या घेतल्या आणि त्यानंतर ते जमिनीवर कोसळलं, अशी माहिती समजते. दुसरीकडे sunil tatkare हे मंगळवारी या हेलिकॉप्टरने पुण्यावरून बीडमध्ये परळीला गेले होते. त्यानंतर ते मुंबईला आले. त्यानंतर आज मुंबईवरून ते पुन्हा पुण्याला जाणार होते. त्यांना घेण्यासाठी हे हेलिकॉप्टर जाणार होतं, अशी माहिती सध्या समोर येते. दरम्यान एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या हवाल्याने इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार दाट धुक्यामुळे हेलिकॉप्टरच्या उड्डाणावेळी काही अडचणी आल्या होत्या. हेलिकॉप्टरच्या उड्डाणानंतर पायलटला धुक्याचा सामना करावा लागला. हिंजवडी पोलिसांनी सुद्धा सांगितल्याप्रमाणे अग्निशमन दलाच्या पथकासह त्यांनी आता घटनास्थळी तपास सुरू केलेला आहे. DGCA या अपघाताची चौकशी करणार असल्याचं पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी सांगितले. दरम्यान या दुर्घटनेमध्ये तिघांचा मृत्यू झालाय. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी अपघातात या तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली आहे. स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गिरीश कुमार पिल्लई, प्रीतमचंद भारद्वाज आणि परमजीत अशी या अपघातात मृत्यू झालेल्या तिघांची नावं आहेत.